ज्ञानेश्वर भगवान की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. महायुतीचा महायुतीचा.
शपथ लेती हूँ कि मैं।
बंधाऱ्यांची क्रांती केली, जनसंपर्क मोफत साऱ्या गरीब जना.
कामकाज बघितलं आणि साठ वर्षाचं बघितलं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल की नक्कीच तुम्हाला तो दोन एक प्रकारचा अंदाज येईल की मागच्या दहा वर्षात जे काम झालं त्याचा तुम्हाला ग्रामपंचायतीला सुद्धा अंदाज आला, तेरावा वित्त किती येत होतं आणि पंधरावा वित्त किती, घरकुलं किती येत होती, आता किती येत आहे. आमच्या उज्ज्वला योजना असेल, राशनचा प्रश्न असेल, आज ऐंशी कोटी देशाला लोकांना देणारा भारत देश आम्ही होतो. शेजारच्या देशामध्ये मारामाऱ्या व्हायला लागल्या. कोरोनाचं संकट काळ आलं तेव्हा त्या संकटामध्ये भारताने असं करून दाखवलं की कोरोनाचं वॅक्सिन बनवून दाखवलं, नाहीतर याच्या आधी आपल्याकडे वॅक्सिन सुद्धा बनत नव्हते. बघा, साठ वर्षामध्ये आपल्याला असं घाबरवतच ठेवलं अण्णा, काय करणार नाही, काय करू शकत नाही, कोणी पण या, हमले करा, हल्ले करा, आम्ही मात्र असं घाबरून, आमच्या आधीचे पंतप्रधान घाबरून बोलायचे, आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जाल करायला लागतो. याचे अनेक उदाहरणं मी गेल्या पाच वर्षात बघितले आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर तुमच्या आशीर्वादाने या मुलीला सुद्धा तुम्ही इतके चांगले आशीर्वाद दिले, याचं तर मी खरंच आभार मानते. कारण या गावाने आल्या आल्या मला पहिल्यांदा तर मी नवीनच होते, पण सांगितलं ताई तुम्हाला इतका चांगला आशीर्वाद देतो आणि तो आशीर्वाद दिला, मी त्याच्याबद्दल तुमच्या ऋणात आहे, मी आभारी आहे. आणि मी हेही सांगितलं की माझा मतदारसंघ असा मतदारसंघ आहे की त्यांनी आपली पहिली महिला खासदार निवडून पाठवली. सन्मान आम्ही दिल्लीत बघतो. मला असं वाटतं याच्याशिवाय दुसरा अजून काय सन्मान असू शकतो. मी हात जोडते, मी विनंती करते, नसेलच्या काळातही आमची सगळीच आमची सगळीच मंडळी इथे स्टेजवर बसलेले सगळे मान्यवर, आम्ही सगळेच फिरत होतो, व्हॅक्सिन आले की नाही, सॅनिटायझर आलं की नाही. या पुढेही प्रत्येक संकट काळ असो आमची जबाबदारी आहे या देशाला सुरक्षित ठेवण्याची गॅरंटी कुठली आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि म्हणून मी विनंती करते की ही देशाची निवडणूक आहे, याच्यामध्ये आपल्याला पंतप्रधान पाहिजेत नरेंद्र मोदीजी, हे देशाने ठरवून टाकलेलं आहे. आता मात्र आपणही याच्यात सहभागी व्हा आणि जो पाचशे वर्षापासूनचा राम मंदिराचा प्रश्न आपण ज्याची वाट बघत होतो ते सुद्धा अयोध्येमध्ये भव्य असं राम मंदिर उभं केलं आणि भारताची आन बान शान, आमची संस्कृती परंपरा जपण्याचं काम आमच्या पंतप्रधानांनी केलं. आणि म्हणून मी हात जोडते, विनंती करते की भूल थापांना बळी पडू नका. विरोधक येतील, सांगतील, पण तेच विरोधक आम्ही बघितले पार्लमेंटमध्ये आपल्या विरोधात श्रीराम बोलायला सुद्धा त्यांना वाईट वाटतं. जे श्रीरामाचं नाव घेत नाही ते श्रीरामाचं आमंत्रण स्वीकारत नाही. आणि राहुल गांधी मात्र परदेशात जाऊन आपल्या भारताची अतिशय चुकीच्या पद्धतीने निंदा करतात. इथे लोकशाही नाही सांगतात, तिथे कांदा प्रश्नावर पार्लमेंटमध्ये सांगतात की प्याज बहुत महंगी हो गई है, आंदोलनं करतात, खासदारांना घेऊन निघून जातात. आमच्या इथे येऊन आमच्या छत्रपती महाराजांचा अपमान करतात, आमच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात. एवढंच लक्षात ठेवा, यांना धडा शिकवा. पार्लमेंटमध्ये नरेंद्र मोदीजी त्यांना उत्तर तर देतातच, देतात तेव्हा ते पळून जातात, ऐकत नाही, हिंमत नाही ऐकण्याची. आता मात्र आपल्याला परत एकदा नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. विनंती करते, वेळ खूप झालाय आणि आम्ही उशिरा पोहोचलो म्हणून माफी मागते. वीस तारखेला मतदान आहे, वीस तारखेला निशाणी आहे, निशाणी आहे कमळ. या निशाणी समोरील बटन दाबा. आपल्या या बहिणीला, आपल्या या लहान मुलीला आशीर्वाद द्या. आपल्याला परत एकदा सांगते की आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते पुढच्या काळात विकास कामांसाठी कमी पडणार नाही. आदरणीय आमदार साहेब असतील, माझ्या माध्यमातून असतील, विकास कामं नक्की मार्गी लागतील. परत एकदा धन्यवाद, आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, माझ्याकडून तुम्हाला एक विनंती करतो, मोठा भाऊंच्या मळ्यात या ठिकाणी भोजनाची सोय करण्यात आलेली आहे.
तुमचा वाढदिवस आहे असं सांगा.
हा, आणि मोठा भाऊंचा वाढदिवस आहे. आपण सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांच्या नावाप्रमाणे उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि ताई साहेब या ठिकाणी आल्या त्याबद्दल आभार मानतो. जय जय श्रीराम. खाली जाऊ.